एकदा तर कोणीतरी असं ना थोडंसं बोबडं आलं होतं आमच्या सेटवरती, तर आमच्या स्पॉट बॉयने त्याला पाणी दिलं आणि मग त्याला लक्ष्मीकांतला पाणी दिलं. तर तो म्हणाला, ए त्याचा उष्टा ग्लास तर नाही दिलास ना, तर मी पण बोबडा होईन. <laughs> त्याचे इतके स्पॉन्टेनियस जोक्स असायचे ना.
नमस्कार, मी मधुरा शिधये आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी चित्र गौरव पुरस्कार 2024च्या रेड कार्पेटवर माझ्याबरोबर आहेत एव्हरग्रीन अभिनेत्री किशोरीताई शहाणे. नमस्कार.
नमस्कार, how are you?
I am good, तुम्ही कशा आहात?
छान छान,
खूप सुंदर दिसत आहेत ॲज युजल, म्हणजे काही वेगळं सांगायची गरजच नाहीये.
thank.
मला सांगा, आजच्या लुकमध्ये खास तुमचा एक स्पेशल टच काय आहे?
माझा स्पेशल टच, मी ॲक्च्युली फायनल लुक मला काय हवं आहे ते मला माहिती होतं, बाकी मी करून घेतलं. बट येस, डेफिनेटली माझी जी स्टायलिस्ट आहे रिया पाटील आणि प्रणाली मेकअप गर्ल, माझं पुण्याहून कॉस्ट्युम आलेला आहे, त्यामुळे ऑल टुगेदर सगळ्यांनी मिळून एक सुंदर लुक दिला मला.
किती छान. तर मगाशी ना तुमची एक छान एंट्री झाली तिकडून आणि इतकं छान वाटलं पाहिल्यानंतर, एक अशी पॉझिटिव्ह वाईब आली तुम्हाला बघितल्यानंतर. पण खऱ्या आयुष्यामध्ये जर का तुम्हाला असं सांगितलं असतं की तयार वगैरे काही व्हायचं नाही, आपल्याला हवं त्या लुकमध्ये आपण छान कम्फर्टेबल लुकमध्ये यायचं, तर तुम्ही कोणता लुक करून आलात?
Jeans and kurti <laughs> with no makeup, no jewellery,
Always comfortable.
always comfortable with a bun clutch लावलेला.
ते महत्वाचं आहे. तर चित्रगौरव पुरस्कार आहे, मला जाणून घ्यायला आवडेल की ह्या वर्षामध्ये तुम्हाला कोणते चित्रपट सगळ्यात जास्त आवडले?
अरे यार, असा रिस्की क्वेश्चन.
अनेक असतील पण तरी सुद्धा.
हा, कारण मी ना ॲक्च्युली ज्युरीला पण असते ना, मी बऱ्याच वर्षी 2-4 वर्षांपासून मी बघते सिनेमे, त्यामुळे मला कन्फ्युजन की ह्या वर्षी कुठला सिनेमा आहे. सो पण may the best win, may the best artist win, may the best technician win. आणि झी चित्रपट गौरव पुरस्कार नेहमीच चांगला पुरस्कार देतात.
नक्कीच नक्कीच. आणि कोणताही पुरस्कार सोहळा म्हटला की तो मला वाटतं तुमच्या सुंदर नृत्याशिवाय अपूर्ण असतो, तर ह्या पुरस्कार सोहळ्याला सुद्धा चार चांद लागणार आहेत का?
Thank you so much. आणि येस, मी बऱ्याचदा परफॉर्मन्सेसही केलेले आहेत झी चित्रपट गौरव पुरस्काराला, तर आजही माझा परफॉर्मन्स आहे. लक्ष्मीकांत बेर्डे यांना मी ट्रिब्यूट देतोय आणि तो माझ्या आयुष्यातला पहिला पिक्चरचा पहिला हिरो होता, त्यामुळे माझ्यासाठी खूप स्पेशल आहे हा ॲक्ट. आणि thanks to Zee गौरव की त्यांनी मला ही अपॉर्च्युनिटी दिली.
किती छान. पण मला ह्याच नोटवरती आवडेल विचारायला की त्यांच्याबद्दलच्या काय आज तुम्हाला आठवणी सांगायला आवडतील किंवा एखादा असा खास क्षण त्यांच्याबरोबरचा?
खूपच खुशमिजाज पर्सनॅलिटी आणि कायम हसत, कायम जोक, कायम टिंगल मस्करी सगळ्यांची करणं. आणि एकदा तर कोणीतरी असं ना थोडंसं बोबडं आलं होतं आमच्या सेटवरती, तर आमच्या स्पॉट बॉयने त्याला पाणी दिलं आणि मग त्याला लक्ष्मीकांतला पाणी दिलं. तर तो म्हणाला, ए त्याचा उष्टा ग्लास तर नाही दिलास ना, तर मी पण बोबडा होईन. <laughs> त्याचे इतके स्पॉन्टेनियस जोक्स असायचे ना, की तेव्हा हशा असा निघायचा सगळ्या युनिटमध्ये.
छान. बरं, आता आज आपण भेटलोय तर मला काही प्रश्न जे प्रेक्षकांच्या मनातले आहेत ते विचारायला आवडतील तुम्हाला, कारण का प्रेक्षकांना ना खूप उत्सुकता असते की मोठे मोठे कलाकार आहेत, मग त्यांनी ह्या गोष्टी केल्या असतील किंवा ते काय करत असतील. सो आज त्यांच्या वतीने ते प्रश्न मी तुम्हाला विचारते, तर तयार आहात तुम्ही?
या शूट.
बरं, मला सांगा, लहान असताना तुम्ही कधी किराणा मालाच्या दुकानामध्ये गेल्यानंतर बाहेर जे तांदूळ आणि सगळ्या धान्यांची पोती असतात, कधी ते मिक्स केलंय मुद्दाम?
मिक्स नाही केले, पण मी ते त्यातले समजा चण्याचं पोत असेल तर चणे खाणं, शेंगदाण्याचं पोत असेल तर शेंगदाणे खाणं वगैरे असं थोडं हळूहळू हळू असं केलेलं आहे.
कधी ड्रायव्हिंग करताना कधी सिग्नल तोडलाय?
ट्रॅव्हलिंग करताना सिग्नल कधी कधी तोडावा लागतो, कधी कधी तोडावा लागतो, पण नॉर्मली मी स्वतः ड्राईव्ह करते त्यामुळे मी तर खूप केअरफुल असते आणि ड्रायव्हर्सना पण मला सांगते, जर ते असतील कोणी माझ्याबरोबर तर त्यांनाही सांगते की बस सिग्नल नाही तोडायचं आणि झिब्रा क्रॉसिंगचं पण ती एक पहिली लाईन असते ती क्रॉस नाही करायची. I am very particular about it.
कधी तुम्ही विना तिकीट प्रवास केलाय?
बिना तिकीट नाही, माझं ना पर्स मारलेली होती. म्हणजे कॉलेजमध्ये असताना एका स्टेशनपासून दुसऱ्या स्टेशनला जाईपर्यंत माझ्या पर्स माझी मोकळी झाली होती, मला कळलंच नाही. तर त्याच्यामध्ये माझा पास बीस सगळं गेलं होतं आणि I was not aware of it. आणि नेमका समोर TC होता आणि त्याला मी म्हटलं, यार बघ तू माझी पर्सच मोकळी, असं कोणी ट्रॅव्हल करेल का? मग त्याने बिचाऱ्याने दया केली आणि सोडून दिलं मला. <laughs>
महत्वाचा प्रश्न, मेकअप रूम मध्ये बसून कधी गॉसिप केलंय?
अरे गॉसिपने तर खूप एनर्जी येते नाही? <laughs> म्हणजे असं म्हणायचं की अरे यार I am losing energy, काय गॉसिप आहे का, असं असतं ते. That's very healthy.
Google maps लावून तुम्ही कधी चुकलायत?
Google map
Google map लावून कधी चुकलायत?
हो ना, जेव्हा कधी ब्रिजेस येतात आणि पॅरलल सर्व्हिस लेन असते ना, त्या तिथे एक सेकंड थांबावं लागतं, कन्फ्युजन असतं की इकडे जायचं की तिकडे जायचं. मग एक थोडंसं असं एक मुवमेंट घेतली की कळतं की इकडचं ब्लू लाईन चालू झाली. <laughs>
Last but not the least, तुमच्या पहिल्या फिल्मनंतर किंवा तुम्ही पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही लोकांच्या नजरेत आलात किंवा तुम्हाला फेम ते पहिलं एक मिळालं, लोक ओळखायला लागले, पहिल्या त्या कामानंतर साधारण किती प्रपोजल्स आले होते तुम्हाला?
हा, सो स्वीट. प्रपोजल्स या ॲक्च्युली नातेवाईकांचे यायला लागले होते. <laughs> म्हणजे माझा मित्र हा आहे, माझे मित्राचा मुलगा तो आहे, हे ते वगैरे असं चालू होतं. पण नाही, मला कधीच इतक्यात पटकन असं त्याच्यात पडायचं नव्हतं, कारण माझं करिअरच सुरू झालं खूप लहानपणी. I was hardly 16-17 आणि त्यांना सांगावं लागायचं की बाबा अंडर एज आहे, आत्ता काही विचार नाही करणार आहे असं वगैरे. <laughs>
किती छान. मी लास्ट म्हटलं, पण आता हा माझ्या मनात प्रश्न आहे की तुमचं कायम असं छान एकदम फ्रेश आणि चिरतरुण राहण्यामागचं एक काय रहस्य काय आहे?
<laughs> ॲक्च्युली ना, मस्त हसत राहिलं ना की छान एनर्जी राहते आणि असं नाही आहे की माझ्या आयुष्यात दुःख नसतं. It is just I have the courage to laugh at my problems. त्यामुळे I think हसतमुख राहिलं की आपली एनर्जी वाढते, कारण त्याने माहिती आहे मसल्स वगैरे जास्त एनर्जाईज होतात. त्यामुळे I think you should be just smiling all the time.
क्या बात आहे. हे सगळ्यांनीच मला वाटतं जास्त लक्षात ठेवलं पाहिजे. खूप छान वाटलं, वेळात वेळ काढून तुम्ही गप्पा मारल्यात. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.